तर पहलगाम हल्ल्यानंतर भारताच्या कारवाईमुळे अस्वस्थ झालेल्या पाकिस्तानच्या मदतीसाठी चीन, तुर्की आणि अझरबैजान सारखे देश पुढे आले आणि त्यानंतर आता पाकिस्तानसाठी आणखीन एक देश पुढे आलाय. या तणावादरम्यान इजिप्तनं भारताच्या विरुद्ध पाकिस्तानला पाठिंबा दिला. पाकिस्तानचे पंतप्रधान shehbaz sharif यांनी इजिप्तच्या राष्ट्रपतींना फोन करून त्यांच्या मदतीबद्दल आभार मानले आहेत. भारत हा इजिप्तचा सहावा सर्वात मोठा व्यापारी भागीदार आहे, तर इजिप्त हा भारताचा अडतीसावा सर्वात मोठा व्यापारी भागीदार आहे. तर आता भारत इजिप्तवर काय कारवाई करू शकतो ते आपण पाहूयात. इजिप्त भारतासाठी एक मोठी बाजारपेठ आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून दोन्ही देशांमध्ये द्विपक्षीय व्यापार करार झालेले आहेत. दहा वर्षात दोन्ही देशांमधील आयात आणि निर्यात जवळजवळ पाच पट वाढलेली आहे. भारताची इजिप्तमध्ये आपण बघतोय तीन पूर्णांक पंधरा अब्ज डॉलर्स किमतीच्या पन्नासहून अधिक प्रकल्पांमध्ये गुंतवणूक आहे. इजिप्तची भारतात सदतीस दशलक्ष अमेरिकन डॉलर्सची गुंतवणूक आहे.